खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पलूस येथे जुगार अड्ड्यावर छापा, तेरा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. आंधळी फाटा रोड, पलूस येथील जुगार अड्ड्यावर कारवाई करत विशेष पोलीस पथकाने अकरा जणांना अटक केली. त्यांच्याकडून मोबाईल, वाहने, जुगाराचं साहित्य असा तेरा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई गुरुवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सायंकाळी करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पलूस येथील आंधळी फाटा परिसरात दीपक नागनाथ शिंदे याने स्वतःच्या मालकीच्या खोलीत व्यवस्थापक सूरज संभाजी शिंदे यांच्या मदतीने जुगार अड्डा सुरू केला होता. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर विशेष पोलीस पथकाने तात्काळ कारवाई केली. गुरुवारी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास या अड्ड्यावर छापा टाकला. या अड्ड्यांवर महेश कैलास चिनके वय छत्तीस राहणार विटा, संजय वामन गायकवाड वय पन्नास राहणार रहिमतपूर जिल्हा सातारा, शमशुद्दीन इस्ताक खान वय चव्वेचाळीस राहणार विटा, वैभव गुरुलिंग भूमकर वय चाळीस राहणार विटा, उत्तम धोंडीराम कांबळे वय बेचाळीस राहणार आंधळी फाटा पलूस, अनिल अशोक गोंदिल वय त्रेचाळीस राहणार गोंदिलवाडी तालुका पलूस, समाधान बाबासाहेब कदम वय त्रेपन्न राहणार पलूस, राजेश बजरंगी पंडित वय अठ्ठावीस राहणार सांडगेवाडी आणि पिंटू लोचन पंडित वय बत्तीस हे जुगार खेळ खेळत असताना मिळून आले. पोलिसांनी अचानक केलेल्या या कारवाईमुळे जुगार खेळणाऱ्यांची धांदल उडाली. पोलिसांनी सर्व अकरा जणांना जागीच ताब्यात घेतलं. या कारवाईत पोलिसांनी रोख सहा हजार नऊशे चाळीस रुपये रोख तसेच पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे मोबाईल, सुमारे चार लाख दहा हजार रुपये किमतीच्या सात दुचाकी, नऊ लाख रुपये किमतीच्या दोन मोटारी असा एकूण तेरा लाख एक्क्याण्णव हजार नऊशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पोलीस शिपाई संदीप महादेव पाटील यांनी फिर्याद दिली. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या आदेशानुसार तपास हवालदार नितीन यादव करत आहेत.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?